नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खमंग शिपी आमटी. डाळ, थोडे मसाले, पण चव एकदम जबरदस्त. एकदा बनवली की पुन्हा पुन्हा बनवणारच. सर्वप्रथम हरभरा, तूर, मूग, मसूर आणि उडद डाळ या सगळ्या डाळी स्वच्छ धुवून तव्यावर हलक्या भाजून घेऊया. डाळ भाजली की आमटीला एकदम खास फ्लेवर येतो. डाळी भाजायला लागल्या की छान सुगंध येईल, तेव्हा थोडंसं तेल आणि मीठ घालून हलकं परतून घ्या. आता डाळ शिजवूया. कुकरमध्ये पाणी गरम करा आणि त्यात दालचिनी आणि चक्रफूल टाका. पाणी उकळलं की भाजलेली डाळ त्यात टाका आणि 4 शिट्ट्या होईपर्यंत शिजू द्या. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण आमटीचं वाटण तयार करूया. मंद गॅसवर टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची आणि खोबरे भाजून घ्या. भाजलेलं मिश्रण थंड करून मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्या. कुकर थंड झाला की डाळ शिजली आहे का ते तपासा. आता ही डाळ थोड्या पाण्यासोबत मिक्सरमध्ये घेऊन बारीक वाटून घ्या. चला आता आमटीसाठी कढईत तेल गरम करून मोहरी, ठेचलेलं लसूण, आलं, खोबरे परतून घ्या. जिरे, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून छान परता. आता त्यात सर्व कोरडे मसाले घाला. सर्व कोरड्या मसाल्यांची यादी आणि प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून परता. आता त्यात वाटलेला मसाला घाला आणि सगळं नीट एकत्र करून घ्या. मसाल्याला तेल सुटायला लागलं की गरम पाणी घाला. आता त्यात वाटलेली डाळ टाका आणि छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्या. मीठ आणि गरम मसाला घाला. याने आमटीची चव खूपच वाढते. तुमच्या घरी कोणती आमटी बनवतात ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. उकळी आली की आपली खमंग चवदार शिपी आमटी तयार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.